श्रावण महिना पण निघाला, पहिलाच श्रावण महिन्यातला सोमवार पण आहे. आता उपवास असल्यामुळं पण लवकर यायचं म्हणजे शेतामधून. 9:30 वाजलेत, जायचं बैल गाई घेऊन लवकर जायचं चारायला, चारून लवकर यायचं सोमवार सोडायला. श्रावण महिन्यातला पहिला सोमवार या शेतामध्ये लवकर यायचं. उपास पण आहे. दुपारी येऊन ते 3 वाजता यायचं सोमवार सोडायला. झुपतं बैलगाडी खायला ठुलं, पाणी ती पाजले, पाणी हौदामध्ये नेऊन पाजलं. घासाची आणि गवताची कुडी ठुली. सकाळी बैलगाडीतला घास खाल्लाय, बघा कसा गवत ती खाली पाडलंय. गाडी गाय ती मागं बांधल्यात लय शेतामध्ये. शेतामध्ये डासा पण लय चावायला लागल्यात, मोठ्या मोठ्या काळ्या डासा आहेत. संध्या मानाला बसायला लागल्यात. चल. 9:45 झाले. मग लागले चरायला. बघा गोचड सध्या गवतावर सध्या गोचड झालेत. गाय बांधायला तर लगे हातावर गोचड चालला. मस्त बैल ती खायला लागले तर चांगलं गवत आलं लय. इकडं पहिलं बांधले तर गाई ती इकडं बांधलेल्यात, मस्त खायला लागले. तर श्रावण महिन्यातला सोमवार पण पहिला सोमवार आहे आज. महिना श्रावण महिना पण आजच निघाला आणि पहिलाच सोमवार आलाय श्रावण महिन्यातला. आज उपास पण असतंय, लवकर जायचे घरी म्हणून आज चांगल्या गवतामध्ये बांधले. तर हिरेकड हिरेनं खिळा उपसिलता, टक्कर खेळाल ते. बघ शिंगाला समजा बांध ते उकरून कशी माती लावली, त्याला लांबणीचं बांधायला आले. खिळा उपशिला त्यानं, जवळजवळ बांधले की टक्कर खेळतात म्हणून लांबणीचं बांधले होते. तर खिळा चला मित्रांनो, जायचं घरी. 3 वाजलेत, जायला 1 तास लागते, एक पाऊण तास लागते. बैल ते गाडीला झोपायचे, गाई मागं बांधायच्या. भूक पण लागली. श्रावण सोमवार धरला आहे, जाऊन सोडायचं सोमवार. आधी गाई आणून बांधतो बैलगाडीला, पुन्हा बैल घेऊन यायचे. चारी आणले की एक इकडे वडायले, एक तिकडे वडायले, बेजारी करायला लागले. तिकडं बांधावर घेऊन बसलो होतो, तिकडं पण लय बारीक चिट्ट लय चावल ते. झाल्या बघा डासा चालू, लय डासा झाले. आता सकाळी तर गाय म्हणजे गच भरली होती, काळी भोर झालती. तांबड्या गायला लय डासा बसल्या होत्या.
सोमवार सोडायचा पण टाईम झाला. टाईम झाला म्हणजे होऊन गेला. जनावरात तर काय उपास ठेवता येत नाहीत, त्याच्यामुळं यावंच लागतं शेतकऱ्याला शेतामध्ये. सोमवार असू, रविवार असू, कोणचा पण वार असू. त्याच्यामुळं पाऊण तास लागते जायला. पण बैल बांधून त्यांनी कडबेची कुटी नसता गुळी टाकायची सोयाबीनचं. गुळीचे पोते नेलेले आहेत, काहीतरी टाकून पुन्हा सोमवार सोडायचा. खिलारी बघायला तरी बसलेली गवतामध्ये रोत करायला लागली. हिऱ्या ते चरायले तर तांबडी गाई इकडे उभारली. आधी गाई नेऊन नेतो, पुन्हा बैलगाडी बैल नेतो, बैलगाडी झोपतो. पाणी पाजायची तर हौदावर जाता जाता हौद पण आहे. सोडायचे गाई. मित्रांनो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा शेतकऱ्याच्या व्हिडिओला. करेली तांबडी गाय पण बघा कसलं आयचन झाले. सोडायच्या गाई आधी खिलरीला आणतो, खिलरीला घेऊन यायचं, पण तांबड्या गाईला न्यायचं पाणी ते पाजून. बघा, चालू झालं बघा हिचं फिरायला चालू. खाणं कमी, फिरणं जास्त हिचं. नुसती फिरायलेली असती. बरबाडा म्हणतात हे. याला बांधली होती, पुढं काय वडीत नाही, इसनीला बांधल्यामुळे वडीत नाही. बघा खोसला कटिकरवालच्या ह्याला बसलं केलाय खोसला, आळ्या करते आता. ती रेशीमचा वेगळा असतं, ही वेगळा आहे. उठी तो खिलरीला जास्त वडीत नाही, इसनीला बांधलेस वडीत नाही. नसता बैल ती इसनीला बांधली तरी पण वडीत. हिऱ्या थांब की, काय झालंय का वळवळ करायला उगाच. बारबाड्याला बांधलेली आपलं आराम बसती. बारबाड्याला बांधलेली थोडंसं त्या वल्ल नाही. नसता तांबड्या गायला ती बांधला असता तर झाडासंगट उपटून येते. हिऱ्या तिला वडतात, त्यांनी खेळणं खेळेस ठोकलेले आहेत. अरे पाणी असेल, सकाळी थोडंच पाणी पिली होती, तर नाही पिली तर घरी पाणी पाजायचे. तिकडं बाबळीकडे पण नेलं की लय डासा बसायल्यात, त्यामुळं पण गाईला तिने वाटाणा तिकडं. चल की उभारली. झाडाकडे नेले बाबळीच्या की समजा डासा त्या झाडाखाली बसलेल्या आहेत, झाडाला त्या सालीमध्ये बसलेले असे जनावर. ती माणूस गेलं तरी पण लगेच माणसाच्या अंगावर येतात, बैलाच्या गाईच्या अंगावर येतात. सुली तांबडी गाय पण लगेच सुली. ए चल बघा, हिचं वेगळंच असतंय, नुसती पळालेली असती बैल. ती नेली की बैल एकीकडे वडते, ही इकडे खिल्ली तेवढं पाठीमागून येते. ए चल, पाणी पाजतो. झाले की इतक्या वेळ काय झोपली होतीस का? आता खायली. वेगळंच असतंय. तीन जनावर एकीकडे आणि एकीकडे पळालेली असती. बघा, डासा बसलेला लगेच बावळी खालून आलं तरी बावळीच्या त्या बुडा सालीमध्ये बसलेले असतात. हाय त्यामुळं पण जाजावली करतात बैल, पाणीच पित नाही तर हे डासा मारण्याच्या बसतात अंगावर समजा. बघा, खिलरीच्या पण अंगावर डासा बसल्यात. ऐक सोलले की लागली पळायला. आंबडीलाच बांधतो. खिलरी उभारली, ही थांबतच नाही, नुसती वळ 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 चालू असते हिची. सारखं वळ वळ, उभारतच नाही. बघा कसा बघायला लागलाय. आधी मोत्याला घेऊन येतो पुन्हा. झाला बघा, तांबड्या गाईचं वरडायला चालू. काल पण येळ बरं आरडाल ती. तिकडे एक वासरू कोणाचं तर आरडायले, ती वासरू आरडायले की आरडाय. ए थांब, हिरायला माग थांब थांब की मोत्याला घेऊन येतो. थांब रे. ही पण तांबड्या गाई सारखंच आहे, नुसतं वळ वळ करतंय. आणि तो मोत्याला चल रे मत हिर्या नुसता नाचायला असतोय. हिरी चल हिर. इतक्या वेळ बघत बसला ना, आता चरायला जायचं टायमाला. हिर हिर पाणी पाजतो आता. अकाली कसा पळतय. हिर हिर. आता खायच्या आरी पडलेत. इतक्या वेळ उगं टक्कर बैल बांधलेत रस्त्यावर, कसे डरकायलेत. ऐक, गाडीतून उतरतो, पुढे चलतो. टक्कर पिकर लागायचे, दाव फेर तुटलं तर. कसे खळ्या खांदायले, डरकाय लागले. हा लाकडाला बांधलेले, लाकूड फिकूड वडते. हिराला लय भी वाटतंय.